हॉटेलमध्ये गेल्यानंतर आहे ना, आपण पनीर हैदराबादी, पनीर मसाला, जास्त पनीरचे पदार्थ मागवतो. तर म्हटलं चला आज आपण सोप्या पद्धतीने पनीर हैदराबादी घरच्या घरी बनवूया. नमस्कार मित्रांनो, आज बनवते पनीर हैदराबादी. त्यासाठी साहित्य घेतले, कांदा घेतलाय, मिरची, पुदिना, कोथिंबीर, थोडे काजू भिजून घेतले, इकडे लसूण घेतले, पनीर घेतले आणि थोडंसं दही घेतले. आंबटपणा जास्त नको, गरमी चालू झालेली आहे. बऱ्यापैकी तेल टाकले कारण याच्यामध्ये पनीर फ्राय करणार आहे. अगोदर पनीर कापून घेते. एक एक करून पनीर फ्राय करायला टाकले. तेल तापलेलं आहे, फ्राय होत आहे तोपर्यंत मी एका बाउलमध्ये पाणी घेतले, थोडंसं मीठ टाकते आणि थोडासा लाल मसाला टाकते. हे ना छान हलवून घ्यायचंय. बघूया एक बाजूनी पनीर झाले का. पनीर छान फ्राय झाले, काढून घेते. बघू शकताय पनीर असं कडक होतं, तर हे मी या पाण्यामध्ये टाकते. पनीर आपलं छान सोक होतंय तोपर्यंत मसाल्याची तयारी करते. त्याच तेलामध्ये कांदा टाकते. मी एक कांदा घेतलाय. हा कांदा होत आलाय. जी लसूण घेतली होती ती लसूण टाकते. मिरची घेतली होती ती मिरची टाकते. गॅस बंद करून हे मिश्रण काढून थोडंसं थंड करून मग मिक्सरला लावते. कांदा, मिरची आणि लसूण छान थंड झाले, मिक्सरला टाकून घेते.
कोथिंबीर घेतली होती ती टाकते, पुदिना टाकते आणि जे दही घेतलं होतं ना ते टाकते. अद्रक घेतलं होतं ते अद्रक टाकते. थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण छान जाडं बरडं करून घेते. मसाला बघू शकताय तयार झालेला आहे. इकडे मी आहे ना सुकवलेला कांदा घेतलाय, मी सुकवून ठेवला होता कांदा, ह्याचा वापर करणार आहे मी. त्याच तेलामध्ये दालचिनी टाकते, एक वेलची टाकते, दोन लवंग आणि दोन ते तीन काळी मिरी, दोन सुक्या मिरच्या टाकते आणि आता जो मसाला करून घेतलाय ना तो टाकते. मसाले आहे ना दोन मिनटं वाफेवर ठेवून देते. मसाला शिजतोय तोपर्यंत काजू बारीक करून घेते. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. काजूसुद्धा मी जाडसर बारीक करून घेतलेले आहेत. तर झालेली आहेत. मसाला बघूया आपला. आता याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला आणि थोडी हळद घेतली आहे ते टाकते. आता जे काजू मी जाडसर वाटून घेतले होते ना ते टाकते. चवीनुसार मीठ टाकते. परत एक फक्त दोन मिनिटासाठी झाकण लावून ठेवते. पनीर सुद्धा बघा मगाशी किती कडक होतं, आता कसं सॉफ्ट झालेलं आहे. मसाल्याला दोन मिनिटं झालेली आहेत. त्याच्यात मी पाणी टाकतेय. हे बघा किती छान झाले. आता जे पनीर घेतलं होतं ना ते याच्यात सोडते.
गॅस फुल केलाय. आता जो मी हा सुका कांदा घेतला होता ना, हा मी सुकवलेला आहे, तळलेला नाहीये. हा कांदा चुरवून टाकते. थोडी कसुरी मेथी घेतले आणि आता आहे ना हे छान मंद आचेवर तयार होऊन देते. पनीर टाकल्यानंतर थोडीशी भाजी शिजली, पनीर शिजलं पाहिजे. बघा आपली भाजी, मसाला सुद्धा बघू शकताय आणि कलर सुद्धा किती छान आलेला आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, सोप्या पद्धतीने ही पनीर हैदराबादी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.